हे इकडनं ना डोल टाकलेले आपण आहे. सुट्टा कर, सुट्टा कर. हे डोल ओढतोय आहे आणि डोलीला इकडे कोलिम बघा लागलाय आहे. घट लागलाय, घट लागलाय कोलिम. एक नंबर कोलिम, कोलिम जवला वाजा बघा आता टणका आलाय. जवला जवला हा बघा कसला वाजा आहे, मोठाच्या मोठा वाजा आलाय कोलमाचा. लकट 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 खरव खरव, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे, खरव खरव खरव. एक नंबर. तर बघितलं तुम्हाला आपला जवला बघा किती भेटलाय आहे. आज संपूर्ण दिवसामध्ये जवळा बघा किती भेटलाय आहे. काय नाही करून ना 1.5 एक टन आहे ना ओला जवळा आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज चाललो आपण जवळ्याची मासेमारी करायला. काकीकडे कोलिम, काकीकडे जवळा म्हणतात, तर त्याची मासेमारी करायला चाललो आहे. तुम्ही बघितलात आपल्या चॅनलवरती भरपूर दिवस व्हिडिओ पडल्यात नाहीत. त्याचं कारण म्हणजे आपलं गोप्रो कॅमेरा ना त्याला प्रॉब्लेम झालेला. तर आता आपल्याला नवीन कॅमेरा, कारण आपली वॉरंटी संपली नव्हती त्यामुळे आपल्याला नवीन कॅमेरा आलेला आहे. तर आज पुन्हा एकदा चाललो आपण जवळ्याची मासेमारी करायला. तर चला तुम्हाला दाखवतो आज जवळ्याच्या मासेमारीला आपल्याला किती जवळा भेटतोय तो. तर चला, हे बघा पाठीमागे आहे ना आपण बंदरामधून निघालो आहे. इकडे पाठीमागे होडी आपली दिसते, सर्व आहेत ना चालायची तयारी करतात आहेत पाठीमागं. तुम्हाला मांजवला पण दाखवतो मी आज. आणि इकडे साईडला आहे ना सर्व किनारपट्टी आहे, आपल्याला भरपूर लांब जायचं आहे. हे बघा आता जी कोलमाची डोल असते ना म्हणजे जवल्याची, ती डोल टाकायला सुरुवात केली बघा. इकडे मांजवला उडवला आहे, इकडे मांजवला उडवत आहेत. ते सोडा, जाऊ दे थोडा, जाऊ दे.
डोल वरा सारखी करा, वरा.
हा, पाय ठेव, पाय ठेव.
वरा वरा डोल वर, त्याच्यातून वर.
व्यवस्थितरित्या डोल आहे ना ही लावायला लागते.
चल चल तू चल.
सोड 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 सोड.
ए गोल उडव पहिलं. उडव उडव उडव.
हे बघ, इकडे आता शिष्य लावतोय, एका साईडला शिष्य, एका साईडला गोले लावतोय.
आधीच मास ना का गोलो घेऊन हातात उपायचे झाला.
हे बघ, इकडे डोल लागली आहे आणि आता पुढे आहे ना, पुढे दोर लावायला जायचं आपल्याला. हे बघ, इकडे आता ना इंचामधून दोर सोडतोय आम्ही. आपला अंदाजावरती दोर लावायचा आहे आणि पाठीमागे ना इकडे डोल टाकली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात, आपण आहे ना जी जवळ्या मासेमारी म्हणजे कोलमाची जी डोल असते ना ती टाकलेली आहे पाठीमागे. तुम्हाला दाखवली कशी डोल लावतात ती पण. तर आपल्याला ओढताना बघायचं आपल्याला किती जवळा भेटणार आहे तो आजच्या दिवसामध्ये. आज हलका हलका थोडा वारा पण आहे नॉर्मली, तर आज समजा आपल्याला किती जवळा भेटतोय तो पहिल्या डोलीला. तर चला बघूया, तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षात डोल ओढताना आपल्याला किती जवळा भेटतोय तो. हे बघा मित्रांनो, आता ना आपण डोल ओढायला सुरुवात केली आहे. तरी पण नाही ना करून अर्धा तास झाला आपल्याला आणि अर्ध्या तासानंतर डोल ओढतोय. आणि आज वारा पण जास्त दिसतोय, आपल्याला कोलिम भेटेल की नाही याची गॅरंटी पण वाटत नाही, पण बघूया आज भेटेल का नाही, कारण रोज असायचं आपल्याला कोलिम, आज आहे की नाही काय माहिती नाही. रोज दाखवताना नाही आला आपल्याला, कॅमेरा नसल्यामुळे आपल्या इकडे. तर आजपासून आपण जसे जसे मासे मारायला येऊ ना तसे तसे तुम्हाला व्हिडिओ दिसत राहते आपल्या चॅनलवर. तर हे बघा इकडे इंचामध्ये दोर येतो आतमध्ये. साईडला इकडे पण साईडला बघू शकता तुम्ही, भरपूर बोटी दिसतात आपल्याला. सर्व कोळी मासेमारी करायला आलेले आहेत सर्व. आणि नायण्या करून आपण आता ना 13 वाव पाण्यामध्ये आलेलो आहे, म्हणजे खोल समुद्रात आलो आहे जवळची मासेमारी करायसाठी. हे बघा इकडे ना आता दोन्ही साईडचे पाट आहेत ना वरती आलेले आहेत. हा पण पाट आलेला आहे वरती आणि त्या साईडचा पण पाट वरती आलेला आहे. तर आता इकडनं डोल ओढायला घ्यायची आपल्याला. आज वारा भरपूर आहे, वाऱ्यामुळे आपल्याला कोळीम भेटेल की नाही आता समजेल आपल्याला या डोलीमध्ये. तर इकडे दादा आहे ना शिष्य ओढतोय, म्हणजे आपण हे बोलतो चेन काय काय डोलीला असते, काय काय डोलीला शिस्सा असतो. तेव्हा कोलिम लागलाय, पातळ पातळ आहे.
मास मास.
हा बघा जवळ आहे ना लागलाय पातळ पातळ, म्हणजे वरती या जाळेला कोलिम लागलाय.
गणपती बाप्पा गजानना.
हे बघा ही डोल आहे कोलबाची आणि तो मांजवला, कोलबाचा मांजवला.
बोल बसा.
हा बघा आपलं समजेल आता किती कोलिम आलाय तो. हे शिक्के असतात बांधलेले, शिक्के सोडायचे आणि आतमधले डोल ओढायचे आपल्याला. हे शिक्के असतात नाही, सोडून घेतोय.
नाही, आतमधली डोल आता ओढी आहे. ही डोल असते मांजवल्याच्या आतमध्ये कोलबाची. ह्या डोलीमध्ये थोडाफार तरी कोलिम आलेला असेल, तुम्हाला दाखवतो बघा. वाकटी लागली, वाकटी लागली. हा बघा जवळा, बघा जवळा. आमच्याकडे कोली म्हणतात. हे बघा वाकटी आणि बारीक बारीक जवळा आलाय थोडाफार. मांजवल्यामध्ये बघूया किती जवळा येतोय तो. पण थोडाफार कोलिम आलाय, एक वाजाभर तरी कोलिम असेल. हा बघा जवळा, बघा जवळा दिसतोय. हा बघा पाण्यात एक वाजाभर टणका येईल. कोलिम बघा, कोलिम. एक वाजाभर कोलिम आहे. इकडे पुढे चाललो आता घ्यायला. कोलिम कोलिम, एक वाजा टणका येईल. हा बघा जवळा, बघा जवळा. मोठा वाजा आहे ना, एक वाजा येईल. वाऱ्याचे दिवस आहेत तरी पण एक चांगला वाजा येईल मोठा. आणि कोलिम बघा, कोलिम हा बघा जवला, जवला, एक नंबर जवला आलाय. एक वाजा टणका येईल. हा एक वाजा आहे मोठा. हा बघा कोलिम, बघा कोलिम. आपल्याला समजेल साईज जाडी आहे काय बारीक आहे ती. घे घे घे. आई शपथ, वाजावं कसला एक नंबर मस्त मजा आलाय, मोठाच्या मोठा. बघा तिकडे सलीम लावतोय. आणि आता तिकडे बघा कप्पा, तो दोरी असतो ना ते आता लावली त्यांनी, त्याला आमच्या इकडे सलीम म्हणतात. आणि बघा कप्प्यावर घेतोय वाजा, कप्प्यावर वाजा घेतो आता. खरव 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 खरव, शाबास. कोलिम कोलिम जवला, जवळ्याचा वाजा कसला टणका आलाय, एक नंबर. जवला जवला, एक नंबर वाजा आलाय रे टणका. वाजा कसला टणका आलाय. ते लांब सावकाशाने घ्या.
सावकाश घ्या, सावकाश घ्या, वादा मोठा आहे. एक नंबर कोलिम कोलिम जवला वाजा बघा कसला टणका आलाय. जवला जवला. हा बघा कसला वाजा आहे, मोठाच्या मोठा वाजा आलाय कोलमाचा. अरे बघ, घे घे घे, ढकल ढकल आतमध्ये वडा. कोलिम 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 सोड. कोलिम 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 सोड सोड. हा बघ, इकडे आहेत ना मुंडा सोडून घेतोय आहे आणि कोलिम बघ कसला आहे. एक नंबर वाजा आला मोठा. पोचल्यावर समजेल आपल्याला कोलिम साईज कशी आहे ती. मीडियम आहे काय बारीक आहे काय थोडा जाड्या साईजचा जवला आहे तो. ढकल ढकल, वड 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 वड. कोलिम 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 जवला जवला. खरव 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 खरव. बघा जवला, बघा जवला, एक नंबर वाजा आलाय. खरव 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 खरव. कसा का ढकल तू. जवला जाडा साईजचा आहे. कसला टणका वाजा आलाय कोलिम.
हा उतर.
बघा कोलिम, बघ कोलिम, जिवंत कोलिम. चला, पहिल्या डोलला बघितला मित्रांनो आपल्याला किती जवला भेटला आहे तो. तर आपण पहिली डोल ओढली. पहिल्या डोलला ना आपल्याला मस्त कोलिम भेटला, एक वजा टणका आला कोलमाचा. आणि आता आहे ना दुसरी डोल टाकतो आपण. तर दुसऱ्या डोलला आपल्याला बघूया किती येतोय तो कोलिम, कारण वाऱ्यामुळे आपल्याला कोलिम जरा कमी भेटेल. कारण वाऱ्याचा कोलिम असतो ना तो जुलता नसतो, तो दूरवर पसरतो. आणि जर वारा नसला ना तर कोलिम आहे ना एकदम घट भेटतो, म्हणजे 2 2 3 3 4 4 पण 5 5 पण वजी येतात कधी कधी. तर इकडे बघा, इकडे डोल बांधतोय आणि परत इकडे डोल टाकायचे आपल्याला. हे बघा, इकडनं ना डोल टाकलेले आपण आहे. सुट्टा कर, सुट्टा कर. ही दुसरी डोल टाकतो आणि वारा आहे ना आता भरपूरच आलाय आहे. इकडे डोल लावतोय आपण आता. इकडनं शिशे सोडतोय आणि या साईडनं ना गोले असतात ना, म्हणजे बुच्चू एक प्रकारचे, ते सोडतोय. आणि वारा पाण्यावरती तुम्हाला दिसत असेल, वारा भरपूरच झालाय वारा. तर चला पुढे आहे ना, पुढे आपल्याला इंचातून दोर लावायचा आहे. आणि हा पहिल्या डोलीचा मावरा आहे कोलिम, पहिल्या डोलीचा कोलिम आहे. आणि इकडनं आता पाठीमागून दोर लावायचा आहे. हे दोन्ही साईडचे पाट आहेत ना आता ते खालती जातील दोर सोडल्या. इकडनं आता दोर सोडतील तेव्हा हळूहळू पाट आहेत ना खालती चालले आहेत.
हे बघा, आता दोन्ही साईडचे पाट आहेत ना खालती गेले आहे आता, आणि इकडे दोर लावतात आहेत. आणि हा पहिल्या डोलीचा जवळा बघा किती आहे, जाडा जाडा जवळा आहे. कोलिम कोलिम. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपल्याला पहिल्या डोलला एक वदा कोलिम आला आणि दुसरी डोल आता लावतोय आहे. आणि दुसऱ्या डोलला आपल्याला काय भेटतंय ते तुम्हाला मी प्रत्यक्षात दुसरी डोल ओढताना दाखवणार आहे. तर चला दुसरी डोल ओढताना बघूयात काय काय कोलिम भेटतोय तो आपल्याला, किती कोलिम भेटतोय तो.
बरोबर.
हे बघा दोन्ही साईडचे पार्ट आहेत ना वरती आलेले आहेत आणि आता डोल ओढायला सुरुवात करतोय.
हा तुझ्या आता आधीच का काय झालं आता बघ पसंत करता.
काका महाराज
इकडे आजी काका, वसन काका, चक्रू दादा आणि इकडे पप्पा आहेत.
बाय आणि मी आहे.
आणि इकडे डोल ओढायला सुरुवात करतोय. आम्ही 5 जण आलोय बोटीवरती आणि वारा जास्त सुटलाय.
जास्त वारा आज. हो माझा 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 माझा.
लागलोय लागलोय कोली लागलोय.
चांगलं वर ठेवला पाहिजे होता ना.
हे डोल ओढतोय आणि डोलीला इकडे कोलिम बघा लागलाय आहे.
जास्त
घट लागलाय, घट लागलाय कोलिम.
अहो मास आला बरं राजू.
मास आहे हाय. हा बघा मांजवला आला, मांजवला.
मांजवली मांजवली.
ए हो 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 पाहिजे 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 पाहिजे
हे शिक्की सोडतोय आणि ही आतमधली डोल पण हे बघा, बारीक बारीक जर मावरा असतो ना तर खाण्यासाठी पक्षी बघा किती आले आहेत. ह्या आतमधल्या डोलीमध्ये पण कोलिम आहे. चला मांजवला ओढूया. पड.
काढला काढला.
हा बघा कोलिम आलाय आहे. चला पुढे ओढायला जाऊ, समजा आपला किती वाजे कोलिम आहे तो.
कोलिम कोलिम 2 वजी कोलिम आहे, फोडायला लागेल. 2 वजी कोलिम आहे, 2 वजी आहे, 2 वजी. हे बघ, इकडे फोडतोय मी आता मावरा. हा कोलिम बघ कोलिम. अशा प्रकारे फोडायचा असतो. हे टाईट पकड, टाईट पकड महाराज. खरं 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 तुझ्या बाबा, तुमच्या इथं खरा. अगं जवला बघ किती आहे,
आता का
पुढे गेली रे बोट.
हातात करेल घे तू.
असं वाव आहे नी.
मावरा फोडतोय.
चल चल.
सोड महाराज.
अरे सोड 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 सोड. नाही का उठव, तिकडं उठवायचा, तिकडं उठवायचा.
आला.
कोलवावर ठेवू नका, कोलवावर ठेवू नका माझा.
कोलिम कोलिम वड. 2 वजी कोलिम आलाय बघा. आपण वजा कसला मोठा इकडे पाण्यामध्ये बघा. एक वजा, दुसरा वजा, कोलिम जवळा जवळा. खरव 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 खरव. सोड सोड इथे, इथे सोड सोड. हा शाबास, सोड. हा बा कोलिम बा कोलिम. हा पहिला वजा घेतलाय, पहिला वजा, पहिला वजा. कोलिम बा कोलिम. खराव खराव खराव. एक नंबर मोठा वजा आलाय. आणि हा आवाज दुसरा वजा आहे पाण्यामध्ये आता. तो तिकडे बांधतोय परत एक, आणि अजून एक मोठा वजा घ्यायचा. बघ इकडे मग मोठा वजा एक पाण्यामध्ये. हे बघा एक वजा घेतला आणि अजून 2 वजी होतील, 2 वजी. इकडे पकड, मी फोडता ये. इकडे पकड, इकडे पकड, इकडे पकड. हे बघा अजून 2 वजी होतील, 2 वजी. उठ, मी फोडता, उठ, मी फोडता, काय टेन्शन नाही. उठ
नाही.
उठ उठ, टाईट कर मारा, टाईट कर तू.
मला फोटो.
महाराज सोड, महाराज सोड.
सोड सोड सोड.
लावदे इकडे लावदे.
जाऊया जाऊया मी.
हा घे, मार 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 तिथे. हा हा, तेच उठव, तेच उठव, तेच उठव, मार.
उठव, तीच घरात
तेच उठव, घरात उठवा नाही तर सारखी.
ए बघा आला दुसरा वजा आला. ए बारकावल काय?
हो, ते चालेल.
घे, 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 उचल.
हे, हे, हे.
दोन यावर पाहिजेस रे.
हे बघा, हे तिसरा वजा आणि हा बघा दुसरा वजा घेतोय. हा बघा वजा कसला आलाय दुसरा. दोन वजी, दोन वजी पण तसलीच मोठमोठी घेतली आहेत. सोड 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 सोड, मुंडा सोड. तो पहिला वजा तिकडे वाटला, हा दुसरा वजा आणि हा तिसरा वजा अजून एक पाण्यात आहे. अरे होय, कागद फिरव, कागद फिरव. जाऊ दे कोपऱ्यात, जाऊ दे वरती.
ए, उठव जरा. वर, वर, वर. वर दाखव. उठा, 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 सोड, सोड, सोड.
सोडू नको रे, सोडू नका, सोडू नका. वडावरती, वडावरती. ए वड वड, वस नका, ढकल आहे, ढकल तू इथून.
वसंत, ढकल, ढकल, ढकल.
ढकल. शाबास, घे घे, तिसरा घे, चल वजा घे. पान लवकर चल. दोन वज. हा कसला वजा आलाय मोठा.
वसंत, भेटला? हे बघ, हे बघ, हा ठेवला इथे.
टाक टाक तिकडे टाक, तिकडे टाक.
अरे, येलो झाला काय? उठा, उठा, कसा भेटेल? अरे, खराब.
हे बघा इकडे, बघा अजून एक वजा टाकला इकडे.
ए, चादर उठव, चादर
कोलिम बघ, कोलिम कसला आला, एक नंबर.
बस बस, ऊपर जाऊ काय?
हे बघा वजा बघ कसले आले आहेत, एक नंबर वजा आले आहेत. पूर्ण हा इकडे भरलाय भाग. तर मित्रांनो तुम्ही बघितला, आपण दुसरी डोल ओढली आणि दुसऱ्या डोलला आपल्याला 2-3 वजी कोलिम आलाय. ह्या डोलला मस्त कोलिम भेटलाय. 0.75 तासाची डोल झाली असेल ही. हे बघा आता ना इकडे तिसरी डोल टाकायला सुरुवात केली आहे.
ए, पायाचा आटा कर तुला, इथे पाय उठव.
इकडे मांदवला सोडला, आता आतमध्ये डोल टाकतोय.
बोट लावून धर, बोट लावून धर. बोट लावून धर तू.
उडव गोल, उडव गोल, उडव.
यो, तिकडे नेऊन ठेवते, टाका मागायला लागलो.
चैन बरोबर गेली नी. इकडे बघा, इकडे डोल लावली आहे. ही तिसरी डोल आहे, तिसरी डोल टाकली आता आणि पुढे दोर लावायला जातोय. आतापर्यंत जवला बघा किती आलाय, एक नंबर. हा बघा एक साईड पूर्ण भरली इकडची, म्हणजे इकडं पूर्ण रचायचं इकडं. आता बघूया या तिसऱ्या डोलला आपला किती जवला येतो. तर पाठी दोर लावतात आहे. तर मित्रांनो बघितलात, आपल्याला आतापर्यंत 3-4 वजे आलीच आहेत. पहिल्या डोलला 1 वजे आलेला, दुसऱ्या डोलला 3 वजे आली. पण इकडे बघा तिसरी डोल टाकली आता. तर बघूया फायनली आपल्याला तिसऱ्या डोलला किती कोलिम भेटतो, म्हणजे जवळा भेटतोय तो. तर तुम्हाला डोल ओढताना दाखवीन प्रत्यक्षात. चला तर डोल ओढताना बघूया किती जवळा भेटतो आपल्याला.
बघा आता ना तिसरी डोल ओढायला सुरुवात केली आहे. इकडे इंचामध्ये आपण दोर घेतोय आहे आणि वारा भरपूरच सुटला आहे आजच्या दिवसामध्ये. आम्हाला वाटलेलं जवळा भेटणार नाही आपल्याला, पण बऱ्यापैकी भेटला बघा. आणि आता तिसरी डोल ओढतोय, तिसऱ्या डोलला बघूया आपल्याला किती जवळा येतो. चला हे बघा पाट वरती आलेले आहेत आणि आता डोल ओढायला सुरुवात करतोय. ही शेवटची डोल आहे, शेवटच्या डोलला बघूया आपल्याला किती जवळा भेटतोय तो. पहिले पायकस वाढतोय, पायकस.
तेच पाय, तेच पाय.
हे बघा शिक्के सोडून घेतोय. हे डोल घे, हा आतमधले डोल आणि हा मांजवला आहे.
आपल्या दादा जवळ वरते आतली मांजवल्याचे.
हा
चकऱ्या दादा, चकऱ्या दादा
पड.
चॅप्टर आहे बोल, सॅमसंग आहे.
बघा, हे बघा, कोली माला आहे
बघा आला बघा.
बघा, आणि कोली माला आहे.
ए नाका बाई बघे
वाकटी वाकटी पड.
बसल. ए बसल
काय रा?
हा बघा जवला, बघा जवला कोली माला आहे. बघूया किती कोली माहिती आहे आता डोलीला. 2 वाजे आहे ना पा, 2 वाजे आहे, 2 वाजे कोली आहे.
इधर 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 इधर. हे पण धर.
हा बघा आवाजा घेतोय आहे, तुम्ही सोडा.
तिकडचा ढील सोड जरा, तिकडचा ढील सोड, हे सोड, वाईट धर.
हा बघा वजा, हा बारका वजा घेतला आहे आणि हा मोठा वजा होईल, हा मोठा.
उठवून धरायची, सोड, सोड, सोड.
हा बघा एक छोटा वजा आला या.
सोड, सोड, तेच का खायची तू?
अरे सोडा तुम्ही.
हे सोड नाही. काय हे सोडू वरती जाऊ दे.
अरे नको ते भरायचं आलं होतं. हे बघ हो तो किती पाहिजे.
हा बघा कोलिम कोलिम. हा अजून एक वजा आहे, आपण वजा घेऊया चला. हा मोठा वजा येईल वाटतं मला वाटतं.
हा बघा, दुसरा वजा घेतो आता, दुसरा वजा. हा वजा मोठा आहे एकदम. हा बघा, वजा बघ असलाय वजा, टणका वजा एक. लाव लाव. अरे, आपण डोलीला दोन वजे आलेत. हा बघा, हा मोठा बघ असला वजा आहे, एक नंबर असला वाजा आलाय आहे. कोलिम कोलिम जवला. वड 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 वड, येऊ दे. ते सावकाश घ्या रे वाजे, याने काय मोठा आहे. वड. जवळा मासेमारीला जवळा बघा किती भेटला बघा, वजीच्या वजी. सोड सोड सोड. हा बघा, जवळा बघा किती आहे. लकट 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 लकट. खरं खरं जाऊ दे पुढे, जाऊ दे जाऊ दे. खरं खरं खरं, एक नंबर. तर बघितलं तुम्हाला आपला जवळा बघा किती भेटला आहे. आत्ता पण मोठे ते दोन वजे आली, एक मीडियम साईजचा घेतला आणि एक भरपूर मोठ्या साईजचा घेतला, टणका वजा.
अरे सर बाबा, हे पुरा सर.
हा बघा, जवळा बघा किती आहे. जवळ्याची मासेमारी बघा, जवळा जवळा.
ठीक आहे, ठीक आहे.
आज संपूर्ण दिवसामध्ये जवळा बघा किती भेटला आहे. काय नाही करून ना 1.5 एक टन आहे ना ओला जवळा आहे. जवळा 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 मासेमारी. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात, आपण आलेलो जवळ्याची मासेमारी करायला. तर जवळ्याच्या मासेमारीला ना आपल्याला 6 वजी कोलिम भेटलाय आहे. ती पण मोठी मोठी वजी घेतली आपण. अरे बघा, कोलिम बघायचं तुम्हाला किती आहे जवळा. हा बघा, हा बघा, पूर्ण भरला आहे बघा. काय नाही करून आहे ना ओला कोलिम, 1.5 एक टन कोलिम आहे. तर मित्रांनो, बघितला तुम्ही, दाखवली तुम्हाला जवळ्याची मासेमारी. आणि आज वारा पण होता, वाटलं नव्हतं की आम्हाला जवळा भेटेल म्हणून, पण मस्त जवळा भेटलाय. तर आता जातोय बंदरामध्ये. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा अशा नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.